बी ए भाग दोन सेमिस्टर चार अधिकोषण या विषयामधील घटक क्रमांक दोन मध्ये आपण केंद्रीय अधिकोष शिकणार आहे. तर सुरुवातीला केंद्रीय अधिकोष व्याख्या आणि उद्दिष्टे आपण बघू. कोणत्याही देशातील व्यापारी अधिकोषांच्या मार्फत होणारी प्रत्यय निर्मिती नियंत्रित स्वरूपात होणे आवश्यक असते. जर व्यापारी बँकांची प्रत्यय निर्मिती आवश्यकतेपेक्षा कमी किंवा जास्त झाली तर त्याचा देशातील आर्थिक विकासावर विपरीत परिणाम होतो. त्यामुळे व्यापारी अधिकोषांच्या कार्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी तसेच प्रसंगी त्यांना मार्गदर्शन व मदत करण्यासाठी देशपातळीवर एका नियंत्रक अधिकोषाची आवश्यकता निर्माण झाली व त्यातूनच केंद्रीय अधिकोषाचा जन्म झाला. इसवी सन सोळाशे अडुसष्ट साली केंद्रीय बँक म्हणून स्वीडनमध्ये रिस्क बँकेची स्थापना झाली. हा सर्वात जुना केंद्रीय अधिकोष मानला जातो. त्यानंतर इसवी सन सोळाशे चौऱ्याण्णव साली बँक ऑफ इंग्लंड या केंद्रीय बँकेची स्थापना करण्यात आली. बँक ऑफ इंग्लंडचे कार्य पाहून Austria, Norway, Denmark, Belgium, Spain, Germany, Russia, Japan इत्यादी देशामध्ये केंद्रीय बँकांची स्थापना झाल्याचे दिसून येते. असे असले तरी खऱ्या अर्थाने विसाव्या शतकापर्यंत केंद्रीय अधिकोषाचा विकास झाला नाही, कारण विसाव्या शतकापर्यंत अनेक देशामध्ये व्यापारी बँकाच केंद्रीय अधिकोषाची कार्य करीत असत. भारतात सुद्धा इम्पिरियल बँक म्हणजे आताची स्टेट बँक ऑफ इंडिया हीच एकोणीसशे चौतीसपर्यंत केंद्रीय अधिकोषाची कार्य करीत होती. पहिले महायुद्ध व जागतिक महामंदीनंतर मात्र परिस्थिती बदलली. अनेक व्यापारी बँका या दरम्यान बुडाल्या. त्यामुळे लोकांचा व्यापारी बँकांवरील विश्वास उडाला व व्यापारी बँकांवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रत्येक देशात एक केंद्रीय अधिकोष असावा यासाठी दबाव वाढू लागला. तसेच एकोणीसशे वीसमध्ये ब्रुसेल्स येथे तर एकोणीसशे बावीसमध्ये जिनिव्हा येथे भरलेल्या आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये प्रत्येक देशात केंद्रीय अधिकोष असावा असे ठामपणे मांडण्यात आले. त्यामुळे एकोणीसशे वीस ते एकोणीसशे पंच्याहत्तर या काळात सुमारे पन्नास देशांमध्ये केंद्रीय अधिकोषांची स्थापना करण्यात आली. भारतामध्ये सुद्धा Reserve Bank of India Act एकोणीसशे चौतीसनुसार एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या नावाने केंद्रीय बँकेची स्थापना करण्यात आली. भारतीय रिझर्व्ह बँकेचे एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी राष्ट्रीयकरण करण्यात आले.
तर केंद्रीय अधिकोष म्हणजे काय? प्राध्यापक आर पी केंट यांच्या मते देशातील सामान्य लोकांचे कल्याण साधण्यासाठी जी संस्था चलनविस्तार व चलनसंकोच करण्याची जबाबदारी पार पाडते तिला केंद्रीय बँक असे म्हणतात. प्राध्यापक हॉट्रे यांच्या मते जो अधिकोष अधिकोषांचा अधिकोष म्हणून कार्य करतो, त्या अधिकोषांसाठी अंतिम ऋणदात्याचे कार्य करतो त्यास केंद्रीय अधिकोष असे म्हणतात. आंतरराष्ट्रीय मुद्रा निधीच्या मते देशातील चलन व पतचलन यांच्या नियमनाचे कार्य करणाऱ्या संस्थेस केंद्रीय अधिकोष असे म्हणतात. थोडक्यात, देशाचा आर्थिक विकास योग्य दिशेने आणि जलद वेगाने घडून यावा ह्यासाठी देशाच्या मौद्रिक, बँकिंग आणि प्रत्यय व्यवस्थेचे संचालन व नियमन करणाऱ्या बँकेला केंद्रीय बँक असे म्हणतात. केंद्रीय अधिकोषाचे उद्देश. केंद्रीय अधिकोषाचे जे उद्देश आहेत त्यात पहिला उद्देश आहे मुद्रामूल्य स्थिर ठेवणे. व्यापारी अधिकोषांनी जर कमी जास्त प्रमाणात प्रत्यय निर्मिती केली तर मुद्रामूल्यावर त्याचा विपरीत परिणाम होतो. प्रत्यय निर्मिती जास्त झाल्यास चलनवाढ होऊन मुद्रेचे मूल्य कमी होते. याउलट प्रत्यय निर्मिती कमी झाल्यास मुद्रेचे मूल्य वाढते. केंद्रीय बँक प्रत्यय नियंत्रणाचे महत्त्वपूर्ण कार्य पार पाडून मुद्रामूल्यात स्थिरता निर्माण करते. त्यानंतर दुसरा उद्देश आहे रोख निधीत बदल. प्रत्येक व्यापारी अधिकोषाला आपल्या रोख ठेवीपैकी विशिष्ट रक्कम केंद्रीय बँकेकडे ठेवावी लागते. अडचणीच्या काळात केंद्रीय अधिकोष व्यापारी अधिकोषांना पैशाची मदत करतो. त्यामुळे व्यापारी बँकांना स्वतःजवळ जास्त प्रमाणात रोख रक्कम बाळगावी लागत नाही. पर्यायाने रोख निधीची बचत होते. आणि तिसरा उद्देश आहे अधिकोषण पद्धतीत सुरक्षितता. देशात केंद्रीय बँकेची स्थापना झाल्यामुळे व्यापारी बँकांवर योग्य प्रकारे नियंत्रण ठेवता येते. त्यामुळे सुदृढ पायावर व्यापारी बँकांचा विश्वास विकास होऊन त्या सुसंघटित होतात, तसेच त्यांना सुरक्षितताही लाभते. तर अशा प्रकारे केंद्रीय अधिकोष या उद्देशाने प्रामुख्याने कार्य करीत असतो.